डुक्कर दोन झाले. तर मंडळी आता मी तर या जेव अंडा फ्रेश झालाय आता. वहिन्यावर गेलो भात कापून फिरता. आमचे चार कोपरे कापूचे होते, कापतं काय? हा
आमचेच काप.
चल जाऊया. हजार रुपये मजुरी.
अब
हा
माझे तीन अटी होत.
हा कसले सांग.
सकाळी उठल्यावर माका ह्या पोहे तुमची चाय असला नको,
मग
आणि चिकन बिकन भाकरी असं लागतला.
मग नाहीलच तरी आता
दुपारी नाही तर डाळ भात घालच्या, दुपारी अंड्या सामारा लागतला आणि भात,
नाहीलच तरी. हा
संध्याकाळी थम्सअप वडे आणि काळ्या वाटाणा सामारा.
हा हा नको येऊ नको, चल नको, परवडाचं नाही आमका.
तर येतोय.
क्रेडिट कार्ड टाकलंच का का?
वरची बुद्धी द्या. पैसे पाहिजे भरपूर झाले.
गेमर येता तुका फ्री दिलं.
बोनस
मग त्याच्यात घे आयफोन सेव्हन्टीन दी बघ येता
आयफोन सेव्हन्टी
आयफोन सेव्हन्टीन कोणाक होया तर घेऊन जाया.
एवढे लागले आयफोन थर्टी
तू कसला घेतला फोन बघा? कंपनी कसली? तो उद्या नाव नाव माहित नसतं.
कंपनीची
माका येतो तो Vivo V sixty,
कंपनी कंपनी छान.
हा
Vivo V sixty.
पहिली रे कंपनी भारी वाटतं कंपनी.
मोठे माणूस, ए मोठे माणूस.
काय सांगतलं, पहिलो हप्तो भरूकच नाही.
पहिलो
पहिलं पहिलंच वेजारा हप्ता बाउन्स केल्या,
पाचशे रुपये, पाचशे पाचशे रुपयाची पेनल्टी.
दुसऱ्याची हजार
घेऊन जाते रे घराकडे जो पाहिजे.
लक्षातच नाही काल हप्ता होतो. मी कोणा पैसेच ठेवूक नाही. आणि मी आज सकाळी आता रे येताना होतो भाऊ गाडी बघ दोन तारखे हप्तो होतो का पाच तारखे, मग चौकशी केली दोन तारखे करतल का प्रसंग तर येलो. डुकर दोन, बंदुकीत गोळी एक.
पुढे
हे मोठं हे दुवान ना
मारलंय दोन गोळी एकत्र
धरलंय बंदूक अँगल ओढलंय,
आणि अर्ध चाकू धरलं पुढे.
दोन्ही डुकर जाग्यावर ठार.
जाग्यावर टायर. ती ती कसं मारलेलं तो
मी हात की थापटान मारलं,
तो योग थापटार आणि योग पायान बा उलट्या पायान मारले आणि योग.
मिठी मारलं.
अजून हिस्ट्री रेकॉर्ड हा त्याचा, अजून हिस्ट्रीमध्ये अजून कोणी पुसाक नाही आता. आणि ह्यो एक दुसरा रेकॉर्ड करूक जाता पण तो पोराचा जायला. बंदुकीत गोळी एक पण डुक्कर दोन झाले.
काय करू, जाऊ काय नको ताव झाला मग.
मटकव लागना.
काय बघा शांत वातावरणात बसलो, एकदम भारी व्हायचं.
तू तिकडे जातलं
बरोबर.
सुट्टी कधी?
याच्या घेतलं भात कापून घेतलं का?
तू ते का बांधारा मजुरी बोलवलं होतं तो ये ना बहिण काय मोठाच काय काय सांगायला लागलो.
दियाडी.
ह्याच्या कोपऱ्यात सगळी चार कापायची तुम्ही दोघांनी. ह्या कोपऱ्यातली सगळी चार कापायची.
लेकी दियाडी.
आमचं ग्राउंड आहे तिथं सगळी कापून टाकायची.
आणि
एक थंडा तुमका पस्तीस वाला.
मी तुका देते धावाला जिरा सोडा.
मला कापूसच नाही ना.
बहिणावर आमका काय सांगतं,
हम्म. तुमका ऑफर होती ती पस्तीस रुपयाची.
आमका ऑफर नको ती.
खडे घेतलं गोव्यात का वाडी?
कोणाक ऑफर होई तर बघा. ह्या सगळा कराड कापूसा.
खरं खडे सर.
वाडी.
हे बाबा हे का आयफोन सेवन्टीन घेऊन दिता ते का आयफोन सेवन्टी होय म्हणता.
फिफ्टी.
फिफ्टी रिलो मरे आता.
हम्म.
बजेट कमी झालं.
थर्टी बंद झालो आता, थर्टी नको येऊ.
काय नाही रे, थर्टी पार्टी काय नाही. सेव्हन्टी घेतलं, सेव्हन्टीन घेऊन टाकायचं एकदा.
काय घेऊ इकू का?
थोड्या दिवसांनी तो सेव्हन्टी नको. काय नाही ते शो ऑफसाठी बघते काय का ते आयफोन.
अरे बघ
घेतलं.
काय चालणार नाही, काय नाही होत बाई ना.
बॅटरी बॅकअप बघ.
तुका अँबॅसिडर करूया विवोचो ना, विवोचो
घेऊचो आहे.
माझी पंधरा मिनिटात बॅटरी फुल जाता.
बघ असा तुझ्या आयफोनात हा तसा बोला काय बघ
आणि किती सकाळी दहा दहा ते रात्री किती दोन चार वाजा सप सपनाव नाही ती सपनात नाही.
ब दोन तेरा वाजा अजिबात संपणार नाही त्याची बॅटरी.
आधी काल परवाच्या दिवसची बॅटरी हा.
किती आहे? सात हजार.
तर मंडळी आता आम्ही चाललो सांगेल एक काय ते थंडा खाऊन येतो. आज निमार पडता जाम. आणि आम्ही चाललो सांगेल एक. मंडळी चोकोबार घेतलं हो दुकानावर इडलो. कुल्फी खाऊक जरा जीव थंड करतो.
कसलं थंड जीवाचे भात कापू.
गरम करता. मी इलो जायपेर इलो जायपेर. तर मंडळी आता जातोय जेवक. बघूया जेवण काय केलेलं असता. जेवतंय जाऊन. जेवण हा डाळ आणि भात,
पुरी देव गरम करून.
आमचो गावठी डाळ, गावठी भात.
हा, पुरी एक.
बोको ए बोकलिया. तर या जेवक अंडा डाळ भात या जेवक.